मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी अनेक वर्षापासून लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत नाशिकमध्ये तेरा ऑगस्टला शांतता रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. शांततामय पद्धतीने रॅलीत सहभागी होण्याचे आवाहन मराठा क्रांती मोर्चाकडून करण्यात आले आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जरांगे पाटील यांच्या दौऱ्यामुळे नाशिकमध्ये राजकीय वातावरण तापलेले आहे. त्याच पार्श्वभूमीवर सिन्नर पोलीस स्टेशनच्या वतीने मंगळवार दिनांक तेरा ऑगस्ट रोजी सकाळी समता परिषदेचे अध्यक्ष राजेंद्र जगझाप आणि शहराध्यक्ष विशाल चव्हाण यांना निवासस्थानावरून सकाळी अटक करून पोलीस स्टेशनमध्ये स्थानबद्ध करण्यात आलेले आहे. या प्रकाराचा सर्व स्तरातून निषेध व्यक्त करण्यात येत आहे. मराठा समाजाला आरक्षण कधीही विरोध नव्हता आणि नसणार आहे, तरी देखील अशी दडपशाही कशासाठी असा सवाल या प्रश्न यावेळी उपस्थित होतो. S C N news साठी समाधान आव्हाड.
आज अ, इथं सिन्नर पोलीस स्टेशनला आम्हाला इथं प- आणण्यात आलेलं आहे. या अ, आमचे नेते मा म्हणजे देशाचे नेते असलेले नामदार भुजबळ साहेब, माजी खासदार श्री भुजबळ आणि दिलीप अण्णा खैरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ओबीसी आंदोलन आम्ही वेळोवेळी केलेले आहे. अ, आत्ताच अ, झालेल्या ओबीसी एल्गार महामेळाव्यामध्ये अ, आदरणीय भुजबळ साहेबांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे का ओबीसीमधून आरक्षण मिळणार नाही. खरं म्हणजे मराठा समाज हा आमचा मोठा भाऊ आहे आणि अ, आजपर्यंत म्हणजे स्वातंत्र्योत्तर काळापासून तर आतापर्यंत ते राज्यकर्ते म्हणून राहिलेले आहेत आणि मुळातच ओबीसींना आरक्षण हे चोपन्न टक्के. बिहारच्या धर्तीवर जर आपण अ, इथं महाराष्ट्रात जर जनगणना केली तर ती निश्चित साठ टक्क्याच्या पुढे अ, भरल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा या मोठ्या ओबीसी प्रवर्गाला फक्त सत्तावीस टक्के आरक्षण आहे आणि या सत्तावीस टक्के आरक्षणपैकी साधारण साडेनऊ टक्केच अ, त्याचा लाभ मिळालेला आहे. म्हणजे उर्वरित अ, जो अनुशेष आहे अजून तो तसाच भरायचा बाकी आहे आणि तो तो भरायचा तर बाकी आहेच. आणि वरून जर समजा या मराठा समाजाचा जर ओबीसी म्हणून समावेश केला, जे शक्यच नाही आहे, पण जर झाला तर या छोट्या छोट्या घटक असलेल्या ओबीसी जो समाज खरोखर मागासवर्गीय आहे त्याच्यावर फार मोठा अन्याय होणार आहे. आणि मराठा समाज आमचा जरी मोठा भाऊ असला तरी त्यांना स्वतंत्र असं आरक्षण द्यावं अशी मागणी आमची नामदार भुजबळ साहेबांची आणि समता परिषदेची आहे. त्यांना स्वतंत्र आरक्षण द्यावं याला यासाठी आमचं अजिबात काही म्हणणं नाही, पण ओबीसीमधून आरक्षण देऊ नये अशी आमची ठाम भूमिका आहे. आणि अशा या आमचे आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानानुसार आणि कायद्यानुसार आम्ही वागणारी आणि चालणारी माणसं आहोत. आणि असं असताना सकाळी सिन्नर पोलिसांनी आम्हाला आमच्या घरून घेऊन इथं.